हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय मॉम्स किचनमध्ये. तर बघा, आज आपण मस्त ना भाकरीबरोबर ठेचा करणार आहोत. ही माझ्या आजीची जुनी रेसिपी आहे. तर आमच्या घरात हे करतात एकदम सारखं सारखं. तर बघा, साहित्य बघा. एक मी मोठा गड्डा लसणाचा घेतला आहे. या 5-6 मिरच्या तिखट असल्या तर तुम्ही जरा कमी घ्या. कांदा एक मोठा घेतला आहे, टोमॅटो घेतला एक मोठा, आणि कोथिंबीर आणि मीठ आणि जिरं. आणि जर ना कच्चा हिरवा टोमॅटो जर असेल ना तर एकदमच भारी, एकदम रेसिपी टेस्टी होते ही ठेचा हा. चला तर करूया आपण आता मस्तपैकी. चला तर आता मिरच्या आपण पहिला भाजून घेऊया. थोडंसं यात तेल घालूया. ही माझ्या आजीची रेसिपी आहे जुनी. आणि शेतात वगैरे गेलो ना तर भाकरीबरोबर खायला वगैरे मस्त लागतंय. आणि टिकून म्हणायचं तर टोमॅटो घातलाय आपण यात, 2 दिवस तर टिकतंय, जास्त नाही टिकत. फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 दिवस टिकतंय, पण एकदम मस्त खमंग टेस्टी लागते आणि भाकरीबरोबर वगैरे एकदम भारी. बघा, मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्यात एकदम, नाहीतर ते बाजण्याची शक्यता असते. कच्ची ठेवायची नाही आपल्याला. अशा प्रकारे छानपैकी भाजून घ्यायचं त्याला. आता झालेल्या आहेत आपल्या मिरच्या. आता कांदा घालूया त्यातच. घरात भाजीला काय नसेल तर फक्त टोमॅटो आहे, मिरच्या आहेत आणि कांदा आहे, तर ठेच्याची रेसिपी एकदम बेस्ट आहे आणि झटपट होतो पण आणि मस्त लागतं एकदम. आपल्याला कांदा पण आता छानपैकी लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता टोमॅटो थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आपली मिरची लाल होईपर्यंत आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि याला तेल पण जास्त लागत नाही, थोडंसं तेल घातलंय मी.
तर बघा आता आपला टोमॅटो फ्राय झाला आहे छानपैकी. आता ह्यात आपण मगाशी काढून ठेवलेले ह्या मिरची कांद्याचं आता घालायचं आहे आणि थोडंसं फ्राय करून लसूण पण त्यातच घालून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मिरची आपल्याला का भाजून घ्यायच्यात, कारण तिखट असतात खूप आणि मग नाही भाजलं की मग भाजण्याची शक्यता असते, म्हणून छानपैकी असं परतून भाजून घ्यायचं त्याला. आता जरा बघा याला छानपैकी आपल्याला मऊ करून घ्यायचं एकदम. आता लसूण घालूया. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता जिरं घालूया. हे मी 1 चमचाभर जिरं घेतलंय. आता थोडंसं तेल घालूया वरून. आता कोथिंबीर घालूया. आता मी गॅस बंद करते आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचं बघा असंच. बघा तर आपला मस्त ठेचा तयार आहे. आता थोडंसं असं जाडसरच थोडं अजून थोडंसं बारीक करायचं आणि मग भाकरीसोबत खायला खूपच मस्त, दही भाकरी चपाती मस्त लागतो एकदम. तर बघा आपला मस्त आता ठेचा तयार आहे. बघा मस्त मी भाकरीवर ठेचा दही घेतलंय खायला. तुम्ही अशा प्रकारे पण नक्की करून बघा आणि घरात काय भाजीला नसेल तर नक्की करून बघा अशा प्रकारे ठेचा. आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर नक्की करून बघा, ही माझ्या आजीची जुनी रेसिपी आहे. अशा प्रकारे नक्की करून बघा आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.